तर नेमकं काय घडलंय तर दिल्लीच्या लाल किल्ला परिसरामध्ये मेट्रो स्टेशन आहे जे लाल किल्ल्यापासून ला साधारणतः सातशे ते आठशे मीटर अंतरावरती आहे त्याच लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेटवरती एक गाडी पार्क केलेली होती त्या गाडीमध्ये संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी एक मोठा स्फोट झाला जसा जा हा स्फोट झाला आजूबाजूच्या तीन गाड्यांनी सुद्धा पेट घेतलेला आहे आणि अग्निशमन दलाला ब्लास्टसारखा आवाज ऐकू आलेला आहे एक मोठी आग लागली आहे असा कॉल गेला अग्निशमन दल तातडीचं तिथे पोहोचलेलं आहे ज्यांना ज्यांना दिल्ली माहिती आहे ज्यांना ज्यांना लाल किल्ल्याचा परिसर माहिती आहे त्यांना नक्कीच असा अंदाज आहे की प्रचंड वर्दळीचा नेहमीच लोकांच्या गजबजाटीचा हा परिसर असतो आणि संध्याकाळच्या वेळेला इथे गर्दी जरा जास्त असते कॅमेरा क्रमांक एक कॅमेरा क्रमांक दोन आणि कॅमेरा क्रमांक तीन तीन दृश्य सध्या आपण पाहतोय आणि आत्ताच जशी सतीश ढगेसरांनी आपल्याला माहिती दिली सात नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबर या सगळ्या कालावधीमध्ये आपल्या सुरक्षा यंत्रणांनी खूप मोठी कोंबिंग ऑपरेशन्स राबवलेली आहेत दहशतवाद्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती जेव्हा दिल्लीमध्ये स्फोटाची घटना समोर येते तेव्हा निश्चितच ही गोष्ट जितकी महत्वाची तितकीच संवेदनशील आणि काळजीत टाकणारी सुद्धा असते काही जण जखमी झाल्याची माहिती आहे संध्याकाळी साधारणतः सातच्या दरम्यान पहिल्या स्फोटाचा आवाज ऐकू आला आणि फायर ब्रिगेडला सुद्धा तसाच फोन गेला की मोठा आवाज आलेला आहे आणि आग लागलेली आहे एक गाडी उभी होती दिल्ली पोलिसांनी जो सुरुवातीचा पंचनामा म्हणा किंवा सुरुवातीचा तपास केलाय त्याच्यावर माहिती काय मिळतीय तर जिथे हा स्फोट झालेला आहे तिथे एक गाडी उभी होती आणि गाडीतच हा स्फोट झालेला आहे दिल्ली पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी सध्या घटनास्थळावरती पोहोचलेले आहेत लोकांना सुद्धा आवाहन केलं जाता आहे की कोणी गडबड करू नका अफवांवरती विश्वास ठेवू नका अफवा पसरवू सुद्धा नका नेमकं काय झालेलं आहे हे जरी नजरेसमोर असलं तरी हा बॉम्बस्फोट आहे का का गाडीतल्या कुठल्या बिघाडामुळे झालेला स्फोट आहे याची अद्याप तरी पुष्टी होऊ शकत नाही आहे पण जे संरक्षण तज्ञ आहेत त्यांच्यामध्ये हा एक बॉम्बस्फोट असू शकतो काही जण जखमी झाल्याची माहिती मिळते या सगळ्या गजबजाटावरनं आपला अंदाज येईल की ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला परिसरामध्ये नेमकी किती गर्दी होती लाल किल्ला घटना घडली आहे तिथून साधारणतः सातशे ते आठशे किलोमीटर सातशे ते आठशे मीटर अंतरावरती आहे म्हणजे साधारणतः एक किलोमीटरचं हे अंतर आहे लाल किल्ला मेट्रो स्टेशन आहे त्याच मेट्रो स्टेशनच्या गेटवरती एक गाडी उभी होती आणि याच गाडीतनं अचानक स्फोटाचा आवाज ऐकू यायला लागला सुरक्षा यंत्रणांनी गेल्या काही दिवसांपासून धरपकड सुरू केलेली आहे आणि काही संशयित अतिरेक्यांना दहशतवाद्यांना ताब्यात घेतलेलं आहे सात नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबरपर्यंत सुरक्षा यंत्रणांनी हे ऑपरेशन राबवलेलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर दिल्लीत घडलेली ही घटना अतिशय महत्त्वाची म्हणावी लागते आहे दिल्लीच्या लाल किल्ला मेट्रो स्टेशन गेट क्रमांक एक वरती गाडी उभी होती ज्या गाडीमध्ये सगळ्यात आधी हा ब्लास्ट झाला आणि आजूबाजूच्या तीन गाड्यांना सुद्धा आग लागली अग्निशमन दलाला तात्काळ पाचारण करण्यात आलं दिल्ली पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि इथून नागरिकांना बाजूला करण्याचं काम सुरू आहे लवकरात लवकर आगीवरती नियंत्रण मिळवून ही घटना नेमकी का घडली याबद्दलची माहिती सुद्धा घेतली जाते सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी पहिल्यांदा हा स्फोट झाल्याची माहिती मिळतीय तीन ते चार गाड्यांना आग लागल्याचंही कळत आहे सध्या इथली वाहतूक सुरळीत जरी सुरू असली तरी सुद्धा लोकांमध्ये मात्र थोडंसं घबराटीचं लोकांमध्ये थोडंसं भयभीतपणाचं वातावरण सुद्धा पाहायला मिळत आहे मेट्रो स्टेशनच्या क्रमांक एक वरती ही आग लागली पार्किंगमध्ये ही गाडी उभी असल्याचं कळत आहे याच गाडीमध्ये पहिल्यांदा स्फोट झाला आणि आजूबाजूच्या तीन गाड्यांमध्ये सुद्धा स्फोट झाल्याची माहिती मिळते या स्फोटात काही लोकांचा मृत्यू झाल्याची भीती सुद्धा व्यक्त होते बरेचसे जण जखमी असल्याचं कळत आहे प्रत्यक्षदर्शींकडून जी माहिती मिळते त्यानुसार एका गाडीमध्ये प्रचंड मोठा आवाज आला स्फोट झाला स्फोटानंतर आग लागली आजूबाजूच्या तीन गाड्यांमध्ये सुद्धा ही आग लागल्याची माहिती आहे लाल किल्ला परिसर स्फोटानं हादरून गेलेला आहे आणि सात नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबर या दरम्यान सुरक्षा यंत्रणांनी बऱ्याच ठिकाणी कोंबिंग ऑपरेशन्स राबवलेली होती काही दहशतवाद्यांना ताब्यात का घेतलेलं होतं त्यांच्याकडनं मोठा शस्त्रसाठा सुद्धा जप्त झालेला होता त्याच घटनांच्या पार्श्वभूमीवरती दिल्लीमधली ही स्फोटाची घटना संवेदनशील मानली जाते ही अगदी ताजी दृश्य आहेत ज्या वेळेला सहा पंचावन्न म्हणजे संध्याकाळी सातच्या दरम्यान ही घटना घडली तेव्हा नेमकं काय झालं लोक घा लोक घाबरून गा, आजूबाजूला पळू लागले अग्निशमन दलाला सगळ्यात आधी पाचारण करण्यात आलं दृश्यांमध्ये दिसतंय आपल्याला की मेट्रोचं गेट आहे आणि मेट्रोच्या गेट क्रमांक एकच्या इथे ही गाडी पार्क करण्यात आली होती त्याच गाडीला ही आग लागली पोलिसांनी सध्या आग लागलेला किंवा घटना घडलेला संपूर्ण परिसर हा सील केल्याचं कळत आहे या स्फोटानंतर संपूर्ण राजधानीमध्ये दिल्लीमध्ये सगळ्या परिसरामध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आणि केवळ दिल्लीच नाही तर देशातली जी महत्वाची संवेदनशील शहरं आहेत त्या सर्व शहरांमध्ये हाय अलर्ट दिल्याची माहिती मिळते त्या स्फोटात काही जण गंभीरित्या जखमी झाल्यात तर काहींचा सा मृत्यू झाल्याची भीती सुद्धा व्यक्त आहे संपूर्ण दिल्ली सध्या हाय अलर्टवर आहे मेट्रो स्टेशनच्या जवळ एक गाडी उभी होती आणि त्याच गाडीमध्ये हा स्फोट झाल्याचं कळतंय सध्या पोलिसांनी या परिसरातनं सगळ्यांना दूर सरकण्याचं आवाहन केलेलं आहे सगळा परिसर लवकरात लवकर मोकळा करण्यास सांगितलं जात आहे आणि दिल्ली परिसरामध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलाय पोलिसांकडनं ही गाडी पार्किंगमध्ये उभी होती आणि याच गाडी स्फोट झाल्याची माहिती मिळते काही जण जखमी झाल्याचंही कळते स्फोटाची तीव्रता या दृश्यांवरनं आपल्या लक्षात येते कारण गाड्यांचे अक्षरशः तुकडे काही पाच हे रस्त्यावरती पडलेले पाहायला मिळत आहेत नेमकं काय झालं का दिल्लीतल्या लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ संध्याकाळी पावणे सातच्या दरम्यान स्फोटांचे आवाज ऐकू आले एकूण दोन स्फोटांचे आवाज ऐकू आल्याची माहिती स्थानिकांकडनं देण्यात आली आग लागली घटनास्थळी परिसरातल्या तीन गाड्यांना ही आग लागली लगेचच अग्निशमन दलाला फोन केला गेला अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं दिल्ली पोलिसांचं एक स्पेशल पथक पोहोचलंय सगळे वरिष्ठ अधिकारी आ, या परिसरामध्ये उपस्थित आहेत आणि दिल्लीमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलाय या घटनेच्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण दिल्ली परिसरात हाय अलर्ट आहे संध्याकाळची वेळ होती अर्थातच मेट्रो स्टेशनवरती गर्दी असते दिल्लीचा लाल किल्ल्याचा सगळा परिसर कायमच पर्यटकांची गजबज असलेला परिसर असतो आजचंही चित्र काही वेगळं नव्हतं दिल्लीमध्ये हाय अलर्ट जारी झाला या स्फोटाच्या घटनेनंतर अनेक जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती आहे तर काही जण मृत्युमुखी पडल्याची भीती सुद्धा व्यक्त होते हा स्फोट एका गाडीमध्ये झालाय आणि या गाडीची अवस्था पाहून हा एक भीषण स्फोट आहे हे सुरक्षा यंत्रणांचे जे अधिकारी आहेत ती शंका व्यक्त करत आहेत